कोण कोण नाही झालं.
काय आता या रेमंड कंपनीनं काय करायला पाहिजे हे सांगायला.
चालूच राहू द्या आता, चालू. महत्वाचे मुद्दे सांगा, महत्वाचे.
हा, रेमंड रेमंड कंपनीने काय करायला पाहिजे
महत्वाचेच मुद्दे, महत्वाचेच मुद्दे.
आपल्या जवळ दोन मिनिट आहे.
बिलकुल.
दोन मिनिटात तुम्ही महत्वाचे मुद्दे
बिलकुल बिलकुल.
आणि आणि जर समस्या सोडवले तर हे स्ट्राईक तुम्ही मागे घ्याल हे कसं सांगाल ना?
समजले पाहिजे लोकांना. नाही, दोन मिनिटं आहे आपल्याला, महत्वाचा मुद्दा.
बिल- ते ते तेवढं एडिट केलं ना?
हा, ते होऊन जाणार, त्याचं काही टेन्शन.
आमचे सर्वात महत्वाचे
घेतो घेतो. चालू आहे. नमस्कार मंडळी, आपण लोहारा इथे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, अं, मागेच रेमंड कंपनी आहे आणि इथनं मला तक्रार आलेली होती, त्या संदर्भात आपण इथे जमलेलो आहोत. तुमचं नाव काय आधी?
माझा विनोद खाडे.
हम्म.
मी फिनिशिंग डिपार्टमेंट पंधरा वर्ष झाले मी या रेमंड कंपनीमध्ये काम कर कार्यरत आहे.
हम्म.
आणि आमचा सर्वात महत्वाचा मुद्दा होता तो होता पगारवाढ, जो आमचा हक्क आहे
हम्म. हम्म.
आणि तो हक्क आमचा आमच्या युनियननी हिसकावला.
हम्म.
जो हक्क आमचा होता तो हक्क आमच्या युनियननी आमच्यापासून हिसकावला. सोळा महिने झाले आमचं एग्रीमेंट चालू झालेलं आहे. चालू म्हणजे जिथून आम्हाला लागू व्हायचं होतं तिथून यांनी सोळा महिन्यापासून आमचं एग्रीमेंट लागू केलं नाही, लागू केलं नाही. त्यामुळे सर्व कामगारांनी एकमत होऊन हा संप केलेला आहे. कोणताही वर्कर असा विचार करत नाही की कंपनीचं नुकसान व्हावं किंवा कंपनी बंद राहावं किंवा कंपनीचं उत्पादन व्हावं नाही. जेवढी कंपनी आमची वर जाईल त्याचा मोबदला आम्हाला मिळेल याच भावनेचे सर्व हे वर्कर आहेत. पण आमच्या सोबत कोणताही न्याय भेटला नाही. आम्ही ज्या दृष्टीने म्हणत आहोत की आमचा मोबदला आम्हाला द्या, आमचा मोबदला तर दूरच, पण आमच्यावर काही काही गोष्टी लादल्या. लादल्या कशा? काही जर मुलं काही कारणास्तव ऑप्शन राहिले त्यांना सस्पेंड करण्यात आलं, त्यामध्येही युनियननं कोणती दखल घेतली नाही. दुसरी गोष्ट, अर्धपाळीमध्ये किंवा स- रात्रपाळीमध्ये एखादा जर वर्कर झोपून सापडला तर त्याला बळजबरीने त्याचे फोटो काढून मॅनेजमेंटला दिले. यामध्येही पूर्ण जबाबदार भावन भावन आहे. आणि त्या माणसाला तीन दिवसाचा पगार दिला नाही. तीन दिवसाचा पगार म्हणजे आमचं अटेंडन्स अलाउन्स सात ते आठ हजार रुपये डायरेक्ट मायनस, काहीच नाही. त्यावरही आम्ही बोललो, त्यावरही आम्हाला आम्हाला मॅनेजमेंटशी बोलायचंच नाही. सर्वात पहिले आम्ही ज्या प्रतिनिधीला निवडून दिलं आम्हाला त्या प्रतिनिधीसोबत बोलायचं आहे. त्याच प्रतिनिधीसाठी आम्ही काल इथं सर्वजण जमा झालो. आम्ही सर्व संप पुकारला, तरीही आम्ही आज कामावर येत असताना आम्हाला रेमंड युकोच्या या गेटवर आम्हाला अडवण्यात आलं.
आम्ही शांततेने अंदर
गेटवर याच्यासाठी अडवलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हा फॉर्म भरावा.
जबरदस्ती
या फॉर्म मध्ये पूर्ण बळजबरी केलेली आहे, पूर्ण बळजबरी.
या फॉर्म मध्ये असं लिहून आहे का तू जर आतमध्ये येशील तर तुला काम करावंच लागेल आणि शिस्तीनं करावं लागेल.
दबाव टाकून
दबाव टाकून हा फॉर्म आम्हाला भरायला सांगत आहे, म्हणून आम्ही एकानेही हे फॉर्म भरला नाही. इथं इथे
आम्ही विरोधात आहोत,
महत्वाचं म्हणजे
इथं उपस्थित जेवढे माणसं आहे,
आणि जे लोक आतमध्ये आहेत त्यांच्या सकाळपासून चाय नाश्त्यापासून तर खाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांच्या पाणी सुद्धा बंद केलेलं आहे.
विरोध आहे आम्हाला. पाणी बंद केलेलं आहे, पाणी.
पाणी सुद्धा बंद केलं. आम्ही काल कामगार आयुक्त आले होते, कामगार आयुक्त कालच आले होते, नाही काल आले होते.
काल नाही, आजही आहे, आजही आहे.
आम्ही कामगार आयुक्तांना एक विनंती अर्ज दिला की आम्ही जिथपर्यंत संपावर आहे आमच्या जेवणाचा, आमच्या पाण्याचा पूर्ण जो खर्च आहे किंवा जो भार आहे तो कंपनी उचलेल, पण कंपनीनं हे पूर्ण बंद केलं.
आम्हीच पाणी आणलं,
आम्ही पाणी आता आणलं, तुम्ही बघितलं, तुम्ही स्वतः बघितलं. आम्ही दुसऱ्यांसाठी डब्बे घरून आणले.
आता खिचडी बनवतोय.
आता इथं आम्ही जे काय आमची जे काय आमची आहे ऐपत, जे काही आमची ऐपत आहे आम्ही त्यानुसार करू, पण आम्ही आमच्या एकाही कामगाराला उपाशी राहू देणार नाही आतमधल्या.
वेळेनुसार वेळेनुसार
आणि हे
आणि काही काही मुलं इथून दोन दिवसापासून आहेत, त्यांची मेडिकलचीही कोणी मुभा घेतली नाही की तू उपाशी आहे किंवा तुला काही लूज मोशन येत आहे किंवा बा तुला विकनेस आहे.
चोवीस घंटे झालेले आहे. नाही,
उपाशी आहेत आमचे वर्कर आतमध्ये.
सात तारखेचा पगार दहा तारखेला केला यांनी.
सात तारखेचा पगार यांनी दहा तारखेला केला.
आम्हाला चाळीस दिवसानं पगार भेटते, चाळीस दिवस पहिले म्हणजे एक तारखेपासून तर चाळीस दिवस.
जो पगार आहे आमचा सात तारखेला होता, त्यानुसार कंपनीवाल्या सर्वांनी ईएमआय जी आहे आमची एसबीआय ची ईएमआय ती सात तारखेची सातच तारीख ठेवली. आज त्यांनी दहा तारीख केली. म्हणजे काय होत आहे, प्रत्येक एसबीआय वाल्याचं जेवढे खात आहे तेवढे बाउन्स होत आहे चेक ऑलरेडी.
पेनॉल्टी पेनॉल्टी बसत आहे, तीन दिवसाची पेनॉल्टी बसत आहे ती
तीनशे ते चारशे रुपये पेनल्टी देतो आम्ही, पेनल्टी.
आणि रेकॉर्ड बी खराब वरून सिव्हिल जे म्हणतो ना आपण सिव्हिल कोर्स
खराब.
आम्ही यामध्ये कंपनी मॅनेजमेंटले दोष देत नाही.
बावन बावन
आमची जे कामगार युनियन आहे तेच आमच्या सोबत नाही. काल आम्ही त्यांना विचारणा केला, जर कंपनी मॅनेजमेंट तुमचं ऐकत नसेल तर तुम्ही आमच्या बाजूला या, ते आले नाही.
बसायला तयार नाही आमच्या.
आम्ही काल कामगार आयुक्तांना लिहून दिलं की आम्हाला यांची रिझाईन पाहिजे, आम्ही आमच्या परीनं पाहू, आमचे जे कामगार आहे आम्ही त्या प्रतिनिधीनं पाहू.
तर या वर्षी आम्हाला मुद्द्यामध्ये शाळा वगैरे सर्व गोष्टी लागन असं संपुटात सांगा.
काहीच नाही. शाळा मागच्याही मुद्द्यात होती, मागच्याही मुद्द्यात होती.
काहीच नाही देत सुविधा, काहीच नाही देत.
येण्या जाण्याचं पेट्रोल होतं, येण्या जाण्याची बस होती, दवाखाना होता, पाच लाखाचा इन्शुरन्स होता.
दहा तारखेला दहा तारखेला पगार झाला, वीस तारखेला पाचशे रुपये उसने मागा लागते दुसऱ्यांना, का आहे का तुझ्याजवळ पाचशे रुपये म्हणून.
पाच लाखाचा इन्शुरन्स पैसे घेऊन दोन लाखावर आला. आमची ओव्हर टाइम बंद झाली. ज्या ओव्हर टाइम मुळे आम्ही सर्व खर्च करत होतो ते ओव्हर टाइम आमची बंद झाली.
आमचा मेडिक्लेम पॉलिसी बंद झाला. मेडिक्लेम पॉलिसी बंद तर झालीच झाली, त्यामध्ये चार पाच बिमाऱ्या दिल्या. त्याच बिमाऱ्यासाठी तुम्ही मेडिक्लेम पॉलिसी घेऊ शकता, नाही तर घेऊ शकत नाही.